श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की एकवीस तारखेला आहे सर्व पितृ अमावस्या. एकवीस सप्टेंबरला बावीस सप्टेंबरपासून म्हणजे सोमवारपासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे, म्हणजे घटस्थापना आहे. तर अकरा दिव अकराव्या दिवशी म्हणजे अकरा दिवसाची नवरात्र असणार आहे. अकराव्या दिवशी विजया विजयादशमी आहे, म्हणजे दसरा आहे. तर या नवरात्रामध्ये पूर्ण अकरा दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची आई भगवतीची सेवा करायची आहे. तर साडेतीन शक्तिपीठं जे आहेत, सप्तशृंगी माता, त्याच्यानंतर महालक्ष्मी माता, रेणुका माता आणि तुळजाभवानी आई. तर आता याच्यामध्ये भरपूर जणांचे कुळदेवी ह्या वेगवेगळ्या आहेत. तर तुम्हाला माहितीच असेल की तुमची कुळदेवी कोणती आहे. तर या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा करायची आहे, जेणेकरून आई भगवतीची आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहील. तर त्याच्यामुळे नवरात्र येण्याच्या आधी आपलं घर जे आहे, आई भगवती जर आपल्या घरात येणार आहे, आपण घट बसवणार आहे, सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घरात विराजमान होणार आहे, तर आपल्याला ती घरात येण्याच्या आधी आपलं घर जे आहे ते अगदी साफ सफ साफसफाई करायची आहे, म्हणजे घराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून ती जेव्हा आपल्या घरात येईल तेव्हा आपल्या घरात प्रसन्नता राहील आणि आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या तिच्यापर्यंत पोहोचतील. तर आपल्याला घर, आपलं जे घर आहे त्यातून काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत, त्या कोणत्या? कारण कसं असतं ना, जिथे आपल्या घरात दरिद्रता असता कामा नये आणि दरिद्रता ही काही गोष्टींनी येत असते. तर जसं की फाटलेले कपडे म्हणा किंवा तुटलेल्या चपला म्हणा, बंद पडलेले घड्याळ म्हणा, चिरलेले भांडे म्हणा, फुटलेले कप, या ज्या काही गोष्टी असतात याच्यात दरिद्रता असते. तर तुम्हाला नवरात्र येण्याच्या आधी हे काही तुमच्या घरात असेल, मी जे सांगितलं तर ते तुम्ही बाहेर काढा. एक तर फाटलेले कपडे असेल तर शिवून घाला, तुटलेल्या चपला असतील तर त्या शिवून वापरा, त्याच्यानंतर फुटलेले कप असेल तर ते फेकूनच द्या, कारण हे दरिद्रीचं लक्षण असतं. तर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं किंवा आई भगवती यावी असं वाटत असेल तर कृपया करून ह्या ज्या काही वस्तू आहेत, बंद पडलेलं घड्याळ म्हणा किंवा ते चालू करून घ्या, कुलूप नसेल, कुलूप आहे चावी नाही आहे, चावी आहे कुलूप नाही आहे, तर एक तर कुलूप नवीन आणा, नाही तर चावी नवीन आणा, नाहीतर टाकून द्या. पण या गोष्टी घरात ठेवू नका, कारण ह्या गोष्टी जर तुमच्या घरात असल्या तर हे एक प्रकारचं दरिद्रीचं लक्षण असतं. घरातले जाळं जळमटे झाले असतील ते काढून टाका, कारण तुम्ही फक्त एक दिवस घर आवरू नका, घरात लगेच धूळ होते. म्हणून तुम्ही जरी घर आवरलेलं असेल गणपतीमध्ये तरीसुद्धा थोडीफार तरी धूळ झालेलीच असेल. आणि आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे, म्हणून तुम्हाला तुमचं घर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. जाळे काढा, जाळे जळमटे काढा. तुमच्याकडून जे काही साफसफाई होत असेल ती साफसफाई करा. निदान दुसरं काही रूम, तुमच्या घरात जर चार रूम असतील ते तेवढे नसतील होत, पण ज्या रूममध्ये तुम्हाला घट बसवायचे आहे निदान तो रूम तरी तुम्ही स्वच्छ करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याकडून ज्या काही गोष्ट अशा पद्धतीने तुम्हाला नवरात्र येण्याच्या आधी या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. घर साफ करायचं आहे. त्याच्यानंतर घरातून या काय ज्या मी वस्तू सांगितल्या, तुटलेल्या, फुटलेल्या, चिरलेल्या, या सगळ्या वस्तू तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत ज्या दरिद्रीचं लक्षण असतात. आणि घर तुम्हाला अगदी स्वच्छ करायचं आहे, जेणेकरून आई भगवती आपल्या घरामध्ये प्रसन्न प्रसन्नतेने येईल आणि तुमच्या घरात जे आहे ते अगदी प्रसन्न वातावरण करून जाईल. म्हणजे नवरात्रामध्ये तुमचं घर अगदी असं प्रसन्न राहिलं पाहिजे, जेणेकरून घरात भांडणं होता कामा नये. तर याची काळजी घ्यायची महिलांनी. तर त्याआधी तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर ही घर साफसफाई करायला विसरू नका. घर जर तुम्ही स्वच्छ ठेवलं तरच आई भगवती तुमच्या घरात येईल आणि प्रसन्नतेने पूर्ण जे दहा अकरा दिवस आहे ते ती तुमच्या घरात वास करेल. त्याच्यामुळे घरातले घाण बाहेर काढा आणि आई भगवतीचा आई भगवतीचं अगदी प्रसन्नतेने आगमन करा. तर तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.